हाय, माझं नाव चीसा. हा कोर्स करण्यासाठी मी तुम्हाला मदत करीन. सुरुवातीला हा कोर्स कसा करायचा हे आपण समजून घेऊ. सध्या आपण इथे आहोत. इथून आपला कोर्स सुरू होईल आणि तिथे पोहोचल्यानंतर आपला हा कोर्स संपेल. या दरम्यान आपण आपल्या शरीराच्या विविध अवयवांबद्दल शिकणार आहोत. यात असेही काही अवयव असतील जे आपण आतल्या कपड्यांनी झाकून ठेवतो. या कोर्समध्ये आपण सुरक्षित व असुरक्षित स्पर्श कशाला म्हणतात हेही शिकणार आहोत. तसंच तुमच्यासारख्या मुलांना कधी असुरक्षित वाटलं तर मदत मागून सुरक्षित कसं राहू शकता याविषयीची माहितीसुद्धा मिळवणार आहोत. आमिर आणि नेहा या कोर्स दरम्यान मित्र म्हणून तुमच्या सोबत असतील. जेव्हा त्यांनी हा कोर्स सुरू केला तेव्हा ते काय म्हणाले होते माहिती आहे?
आम्ही शाळेत गणित आणि विज्ञानासारखे विषय शिकतो, पण हा विषय नवीन आहे.
या कोर्समध्ये काय होणार हे जाणून घ्यायला मी उत्सुक आहे. हा कुत्रा फारच मजेदार दिसतो.
अरे वा, thanks Aamir. Course चालू असताना आम्ही अधूनमधून तुमच्या दोघांचं ऐकणारच आहोत. सुरुवातीला आपण आपल्या शरीराच्या सर्व अवयवांविषयी शिकणार आहोत. शाळेत लहान मुलांना शरीराच्या विविध अवयवांची माहिती देण्यासाठी शिक्षक असे पोस्टर्स वापरतात. या पोस्टर्सवर अनेकदा डोळे किंवा हात यांसारखे अवयव दाखवले जातात, पण इथे आपल्या शरीराचे काही अवयव दाखवले जात नाहीत. या दाखवल्या न जाणाऱ्या अवयवांना खाजगी अवयव असे म्हणतात. आपल्या शरीराचे जे अवयव आतल्या किंवा पोहण्याच्या कपड्यांनी झाकले जातात त्यांना आपण खाजगी अवयव असे म्हणतो. तर मला माहीत आहे की शरीराच्या या अवयवांविषयी बोलताना फार विचित्र वाटू शकतं, कारण आम्ही खाजगी अवयवांबद्दल बोलायला सुरुवात केली तेव्हा नेहा आणि आमिर काय म्हणाले होते माहीत आहे?
त्यावेळेस मला लाज वाटली होती. अगदी डोळे झाकून घ्यायची इच्छा झालेली. आपण साधारणपणे या विषयावर बोलत नाही.
मी तर हसायलाच लागलो. माझं हसणं थांबतच नव्हतं.
हा विषय नवीन असल्याने आणि त्याविषयी फारसं बोललं जात नसल्याने तुम्हाला तसं वाटणं बरोबर आहे. तरीही लक्षात ठेवा, तुम्ही इतरांना त्यांच्या खाजगी अवयवांवरून चिडवणं चुकीचं आहे. समजलं?
हो, मलाही हसायला येत होतं, पण यापुढे मी हे नेहमी लक्षात ठेवेन.
पण चिसा, आपण हे का शिकतोय?
आमिर, तुझा प्रश्न योग्य आहे. आपल्याला आपले डोळे आणि हातांसोबतच खाजगी अवयव सुद्धा निरोगी आणि सुरक्षित ठेवायचे आहेत.
आत्तापर्यंत आपण खाजगी अवयवांबद्दल शिकलो. आता आपण सुरक्षित व असुरक्षित स्पर्शांविषयी बोलणार आहोत. पण त्यापूर्वी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. ही दोन चित्र बघा. पहिल्या चित्रात एक व्यक्ती प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी रेल्वे पुलाचा वापर करत आहे. दुसऱ्या चित्रात एक व्यक्ती रेल्वेचे रूळ ओलांडून प्लॅटफॉर्मवर जात आहे. यापैकी सुरक्षित आणि असुरक्षित परिस्थिती कोणती आहे? तुला काय वाटतं नेहा?
पहिल्या चित्रात रेल्वे पुलाचा वापर करणारी व्यक्ती सुरक्षित आहे, कारण त्या व्यक्तीच्या खालून रेल्वे सहजपणे जाऊ शकतात. दुसऱ्या चित्रातील रेल्वेमुळे अपघात होऊ शकतो, त्यामुळे ती व्यक्ती असुरक्षित आहे.
खूप छान नेहा, तू अगदी बरोबर उत्तर दिलंस. काही स्पर्श तुमच्यासाठी सुरक्षित असतात तर काही स्पर्श असुरक्षित असू शकतात. आपण दोन उदाहरण पाहू. कल्पना करा, विजेचा गडगडाट ऐकून तुम्ही घाबरता आणि घाईघाईने तुमच्या आईकडे जाता. तुमची आई तुम्हाला जवळ घेऊन धीर देते. दुसऱ्या चित्रामध्ये एक काका तुम्हाला मागून गच्च आवळतात. यापैकी कोणता स्पर्श सुरक्षित आहे आणि कोणता स्पर्श असुरक्षित आहे? तुला काय वाटतं आमिर?
तुमच्या आईने तुम्हाला मिठी मारताना केलेला स्पर्श सुरक्षित आहे.
कशावरून?
कारण तुम्ही घाबरलेला होता आणि तुम्हाला सुरक्षित वाटावं म्हणून तुमची आई प्रयत्न करत आहे.
अगदी बरोबर.
काकांनी मागून गच्च आवळताना तुम्हाला केलेला स्पर्श असुरक्षित आहे. जर माझ्यासोबत असं झालं तर मला नाही आवडणार.
Thanks Aamir. तर आत्ताच आपण सुरक्षित आणि असुरक्षित म्हणजे काय हे शिकलो. काही स्पर्श तुमच्यासाठी सुरक्षित असू शकतात तर काही स्पर्श असुरक्षित असू शकतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक सोपा नियम शिकणार आहोत. हा नियम वापरून आपण स्वतःला सुरक्षित ठेवू शकतो. तुमचे खाजगी अवयव सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही हा नियम वापरू शकता. माझे खाजगी अवयव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्यांच्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. आम्ही हा नियम नेहाला दाखवला तेव्हा ती काय म्हणाली माहितीये?
हा नियम गुंतागुंतीचा आहे. तू हे थोडं सोपं करून सांगशील का?
नक्कीच नेहा. या नियमाचे तीन मुख्य भाग आहेत: स्पर्श करणे, पाहणे आणि बोलणे. सुरुवातीला आपण स्पर्शांबद्दल बोलूया. एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना स्पर्श करणे असुरक्षित आहे. अशी कल्पना करा की तुमचे एक शिक्षक तुम्हाला शरीराच्या अवयवांविषयी शिकवत आहेत. शिकवताना ते तुमच्या खाजगी अवयवांना स्पर्श करतात. तुला हे सुरक्षित वाटतं का नेहा?
नाही, हे असुरक्षित आहे.
आपल्या सुरक्षा नियमांचं इथं उल्लंघन झालंय का?
सुरक्षा नियम म्हणतो की कोणत्याही व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना स्पर्श करणे कधीही योग्य नाही. त्यामुळे या उदाहरणात आपल्या सुरक्षा नियमाचं उल्लंघन झालं आहे.
शाब्बास. अजून एक उदाहरण. तुम्ही एका मोठ्या मुलासोबत खेळत असताना तो तुमच्या खाजगी अवयवांना लाथ मारतो. हे सुरक्षित आहे का? तुला काय वाटतं आमिर?
एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना लाथ मारणं असुरक्षित आहे.
बरोबर. या उदाहरणात आपल्या सुरक्षा नियमांचं उल्लंघन झालंय का?
आपल्या सुरक्षा नियमात असं सांगितलं आहे की एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना स्पर्श करणं असुरक्षित आहे. त्यामुळे या उदाहरणात आपल्या सुरक्षा नियमाचं उल्लंघन झालं आहे.
खूप छान आमिर. बरं, आता अजून एक उदाहरण. एक मुलगा व मुलगी हात मिळवतात. नेहा, हे सुरक्षित आहे की असुरक्षित?
हात मिळवणं किंवा शेकहँड करणं सुरक्षित आहे.
इथे आपल्या सुरक्षा नियमांचं उल्लंघन झालंय का?
या उदाहरणात खाजगी अवयवांना स्पर्श झालेला नाही. त्यामुळे आपल्या सुरक्षा नियमांचं उल्लंघन झालेलं नाही.
बरोबर. नियम काय आहेत ते लक्षात ठेवा. एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना स्पर्श करणे असुरक्षित आहे. ठीक आहे. आता शेवटचं उदाहरण. डॉक्टर डॉक्टर हा खेळ खेळत असताना तुमचा मित्र तुमच्या खाजगी अवयवांना स्पर्श करतो. हे सुरक्षित आहे की असुरक्षित?
नाही, हे असुरक्षित आहे. एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांना स्पर्श करणं असुरक्षित आहे. त्यामुळे ह्या उदाहरणात आपल्या सुरक्षा नियमांचं उल्लंघन झालं आहे.
बरोबर आहे आमिर. बरं, आता मूळ सुरक्षा नियमाकडे पुन्हा एकदा नजर फिरवू आणि पाहणेवर लक्ष केंद्रित करू. एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांकडे पाहणे असुरक्षित आहे. उदाहरण म्हणून सांगायचं तर समजा एका काकांना तुम्हाला एक मासिक दाखवायचं आहे. त्यात कपडे न घातलेल्या व्यक्तींची चित्रे आहेत. हे सुरक्षित आहे का नेहा?
हे असुरक्षित आहे.
बरोबर. अजून एक उदाहरण. तीन लहान मुलं मुलींच्या बाथरूममध्ये डोकावून बघत आहेत. हे सुरक्षित आहे का?
नाही, हे असुरक्षित आहे.
छान. चला तर परत एकदा आपल्या मूळ सुरक्षा नियमांकडे येऊ आणि यावेळी बोलणेवर लक्ष केंद्रित करू. एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांविषयी बोलणे असुरक्षित आहे. उदाहरण म्हणून सांगायचं तर तुमचा चुलत भाऊ तुम्हाला खाजगी अवयवांवरून चिडवतो किंवा त्यांच्याविषयी काहीतरी बोलतो. हे सुरक्षित आहे का?
नाही, हे असुरक्षित आहे. नियमात असं सांगितलं आहे की एखाद्या व्यक्तीने आपल्या खाजगी अवयवांविषयी बोलणे असुरक्षित आहे. चुलत भाऊ आपल्या खाजगी अवयवांविषयी बोलत आहे, त्यामुळे इथे आपल्या सुरक्षा नियमाचं उल्लंघन झालं आहे.
शाब्बास. अजून एक उदाहरण. तुमचे काका तुम्हाला खाजगी अवयवांबद्दल एखादा जोक सांगतात. हे सुरक्षित आहे का?
हे असुरक्षित आहे.
अप्रतिम. तर हा सुरक्षा नियम मी पुन्हा एकदा पूर्णपणे म्हणून दाखवते. आपल्या खाजगी अवयवांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. बरं तर मुलांनो, आपण अजूनपर्यंत या नियमाच्या शेवटच्या भागाविषयी बोललो नाही, पण लवकरच आपण त्याविषयी बोलणार आहोत. माझे खाजगी अवयव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्यांच्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. उदाहरण म्हणून सांगायचं तर तुमच्या खाजगी अवयवांना डॉक्टर तुमच्या आई-बाबांसमोरच इंजेक्शन देतात. तुला काय वाटतं नेहा, हे सुरक्षित आहे का?
मला वाटतं हे सुरक्षित आहे, कारण जरी डॉक्टर आपल्या खाजगी अवयवांना स्पर्श करत असले आणि त्यांच्याकडे बघत असले तरी आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी ते असं करत आहेत.
बरोबर आहे. तुम्हाला बरं वाटत नसेल तर तुमचा आजार बरा करण्यासाठी डॉक्टर तुम्हाला इंजेक्शन देतात. हे इंजेक्शन तुमच्या खाजगी अवयवांना दिलं गेलं किंवा ते घेताना तुम्हाला दुखलं तरी त्यामुळे आपल्या सुरक्षा नियमांचं उल्लंघन होत नाही. पूर्ण सुरक्षा नियम असं सांगतो की माझे खाजगी अवयव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीने त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्यांच्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. डॉक्टर आपल्याला निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळे या उदाहरणात आपल्या सुरक्षा नियमांचं उल्लंघन झालेलं नाही. ठीक आहे, मी तुम्हाला अजून एक उदाहरण देते. तुमचा हात मोडला असून त्याला प्लास्टर घातले आहे. त्यामुळे तुमची आई कपडे बदलण्यासाठी तुम्हाला मदत करते आहे. हे सुरक्षा नियमाचं उल्लंघन आहे का? तुला काय वाटतं आमिर?
कपडे बदलताना आपली आई आपल्या खाजगी अवयवांना स्पर्श करू शकते आणि त्यांच्याकडे पाहू शकते, पण ती हे आपल्याला स्वच्छ ठेवण्यासाठी करत आहे. त्यामुळे हे आपल्या सुरक्षा नियमाचं उल्लंघन नाही.
उत्तम. आता हा सुरक्षा नियम शेवटचा म्हणूया. माझे खाजगी अवयव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीने त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्यांच्याविषयी बोलणे असुरक्षित आहे.
आत्तापर्यंत आपण सुरक्षा नियमांविषयी शिकलो आहोत. हा नियम वापरून तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. सुरुवातीला आपण या सुरक्षा नियमांची स्वतःला आठवण करून देऊया. माझे खाजगी अवयव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्यांच्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. जर एखाद्या व्यक्तीने या सुरक्षा नियमांचं उल्लंघन केलं तर त्यांना नाही म्हणून तू तिथून निघून जाऊ शकतेस. लक्षात ठेवा, तुम्ही त्यांना नाही म्हणू शकता आणि तिथून निघून जाऊ शकता.
नाही म्हणण्याचा काहीच फायदा होणार नाही चिसा, अजिबातच नाही.
नाही म्हणणं अत्यंत फायद्याचं ठरू शकतं आमिर, कारण त्यामुळे समोरच्या व्यक्तीला हे कळून चुकेल की सुरक्षित आणि असुरक्षित कृत्य किंवा वागणं कशाला म्हणतात.
जर एखाद्या व्यक्तीने या सुरक्षा नियमाचं उल्लंघन केलं तर मी त्याला लाथ मारेन. कदाचित मी त्या व्यक्तीला चावेन सुद्धा.
जर माझ्या शेजारी एखादा दगड असला तर मी त्या व्यक्तीला फेकून मारेन, नाहीतर मी त्याला एखादा बुक्का मारेन.
नेहा आणि आमिर, तुमच्या या प्रतिक्रिया मी समजू शकते, परंतु त्या व्यक्तीला ठोसा मारणे किंवा चावणे हे सर्वोत्तम उपाय असू शकत नाही, कारण मग समोरची व्यक्तीसुद्धा तुम्हाला इजा करू शकते आणि तुमचे नुकसान करू शकते. अशा वेळी नाही म्हणून तिथून निघून जाण्याचा पर्याय अधिक शहाणपणाचा व सुरक्षित ठरतो.
जर मी घाबरले किंवा मला नाही म्हणताच आलं नाही तर?
चांगला प्रश्न विचारला स्नेहा. जर तुम्हाला नाही म्हणता आलं नाही तरी काही हरकत नाही, फक्त त्या जागेपासून लांब निघून जाण्याचा प्रयत्न करा.
मी मदतीसाठी आरडाओरडा करू शकतो का?
हो, तू मदतीसाठी आरडाओरडा करू शकतोस. चांगली कल्पना आहे आमिर.
पण चीसा, जर मी एखाद्या मोठ्या व्यक्तीला नाही म्हणाले तर मी त्यांच्याशी उद्धटपणे वागते असा त्याचा अर्थ होईल, बरोबर ना?
नाही नेहा, आपल्याला असं वाटू शकतं की जर आपण वडीलधाऱ्यांना किंवा कुटुंबियांना नाही म्हणलं तर ते दुखावले जातील किंवा त्यांचा अपमान होईल, नाहीतर मग ते आपल्याशी बोलणंच बंद करतील. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, त्यांच्या कृत्यांमुळे आपल्याला असुरक्षित वाटत असेल तर आपण नाही म्हणायला हवं, अन्यथा त्यांचं वागणं तसंच चालू राहील. आमिर आणि नेहा, तुम्ही दोघंही खरंच खूप विचारपूर्वक प्रश्न विचारताय, त्यामुळे मला फार आनंद झालाय.
लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती सुरक्षा नियमांचं उल्लंघन करत असेल तर तुम्ही त्यांना नाही म्हणून तिथून निघून जाऊ शकता. हे चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी एक छोटासा स्वाध्याय सोडवूया. तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे एखाद्या व्यक्तीने तुम्हाला असुरक्षित केले किंवा तुमच्या सुरक्षा नियमांचे उल्लंघन केले तरी त्यात तुमची चूक नाही. यानंतर आपण पाहणार आहोत की नाही म्हणून तिथून निघून गेल्यावर तुम्ही अजून कोणती पावलं उचलू शकता. माझे खाजगी अवयव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्यांच्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. नाही म्हणा आणि निघून जा. त्यानंतर जे झालं ते तुम्ही एखाद्या मदतशील प्रौढ व्यक्तीला सांगू शकता.
मदतशील प्रौढ व्यक्ती कोणाला म्हणतात?
चांगला प्रश्न विचारला स्नेहा. मदतशील प्रौढ व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती जी तुमच्या जवळ राहते आणि जी वयाने अठरा वर्षांपेक्षा मोठी आहे. ही व्यक्ती तुमचं ऐकून तुमच्यावर विश्वास ठेवते आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मदत करते. जेव्हा तुम्ही या व्यक्तीसोबत असता तेव्हा तुम्हाला सुरक्षित वाटतं. ही व्यक्ती तुमचे आई बाबा, आजी आजोबा, शिक्षक किंवा अगदी तुमच्या शेजारचे यापैकी कोणीही असू शकते.
मला वाटत नाही याविषयी मी माझ्या घरच्यांशी बोलू शकेन. ते चिडतील आणि मलाच ओरडतील. त्यापेक्षा मी याविषयी माझ्या बहिणीशी, भावाशी किंवा एखाद्या मित्राशी बोलू शकतो का?
हो आमिर, तू त्यांच्याशी बोलू शकतोस. ते तुला अशी एखादी प्रौढ व्यक्ती शोधायला नक्कीच मदत करतील. अशी व्यक्ती जी तुला नंतर मदत करू शकेल.
मी हे एखाद्या प्रौढाला सांगितलं आणि तरीही त्यांनी मदत केली नाही तर?
असं झालं तर जोपर्यंत तुम्हाला आवश्यक मदत मिळत नाही तोपर्यंत इतर कोणत्याही मदतशील प्रौढ व्यक्तीला सांगत राहा.
मी याविषयी माझ्या सर्वात आवडत्या सुपरहिरोशी बोलू शकतो का? तो मला वाचवेल का?
आमिर, तू या व्यक्तिरेखांना कधी खऱ्या आयुष्यात भेटला आहेस का?
नाही.
तर मग तू जिला ओळखतोस अशा व्यक्तीकडून मदत मिळवणं हेच सगळ्यात चांगलं. लक्षात ठेवा, मदतशील प्रौढ व्यक्ती म्हणजे अशी कोणतीही व्यक्ती जी तुमच्यापासून जवळ राहते आणि जी वयाने अठरा वर्षांपेक्षा मोठी आहे. ही प्रौढ व्यक्ती तुमचं ऐकून घेईल आणि तुम्हाला मदत करू शकेल. मला तुम्हाला आणखी एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे एखाद्या व्यक्तीने तुमच्या सुरक्षा नियमांचं उल्लंघन केल्यास त्यात तुमची चूक नाही.
आपण हे शिकलो की जर कुणी आपल्या सुरक्षा नियमांचं उल्लंघन केलं तर तुम्ही नाही म्हणून तिथून निघून जाऊ शकता. त्यानंतर जे झालं ते तुम्ही एखाद्या मदतशील प्रौढ व्यक्तीला सांगू शकता. हे नेहमी लक्षात ठेवा, जे काही झालं असेल त्यात तुमची चूक नाही.
जर मी घाबरले किंवा मला नाही म्हणताच आलं नाही तर?
नेहा, तू अतिशय उत्तम प्रश्न विचारलास. नाही, तरीही त्यात तुझी चूक नाही. कधी कधी एखाद्या असुरक्षित परिस्थितीत आपण घाबरतो किंवा गोंधळून जातो, त्यामुळे आपल्याला नाही म्हणणं कठीण जातं. हे आपण एका उदाहरणाच्या मदतीने समजून घेऊया. ईशानच्या आईने त्याला बागेत एकटं न थांबण्याविषयी बजावलं होतं, तरी पण त्याचे मित्र निघून गेल्यानंतर तो बागेत थांबला, कारण त्याला अजून थोडा वेळ झोका घ्यायचा होता. तो एकटा असल्याचं पाहून बागेतील वॉचमन काकांनी त्याला मोबाईलवर एक व्हिडिओ दाखवला. हा व्हिडिओ कपडे न घातलेल्या प्रौढांचा होता. ईशानला तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागला, कारण तो घाबरला होता. त्यामुळे तो वॉचमन काकांना नाही म्हणू शकला नाही. आमिर, तुला काय वाटतं, हे सुरक्षित आहे की असुरक्षित?
हे असुरक्षित आहे.
तुम्हाला काय वाटतं, ईशानच्या चुकीमुळे त्याच्यावर ही असुरक्षित परिस्थिती आली का?
हो.
नाही नेहा, ईशानने आपल्या आईचं ऐकलं नसलं तरीही या असुरक्षित परिस्थितीमध्ये त्याची चूक नाही. लक्षात ठेवा, परिस्थिती कोणतीही असो, एखादी व्यक्ती तुम्हाला असुरक्षित करत असेल आणि तुमच्या सुरक्षा नियमाचं उल्लंघन करत असेल तर त्यात तुमची चूक नाही. ईशान घाबरला होता, त्यामुळे तो वॉचमन काकांना नाही म्हणू शकला नाही. आमिर, तुला काय वाटतं, यात ईशानची चूक आहे का?
नाही, यात ईशानची काही चूक नव्हती. तो घाबरला होता, म्हणूनच तो त्या परिस्थितीत नाही म्हणू शकला नाही.
शाब्बास आमिर. एखाद्या असुरक्षित परिस्थितीत तुम्ही नाही म्हणत तिथून निघून जाऊ शकणार नाही, तरीही त्यात तुमची चूक नाही. ईशानला वाटलं असेल की त्याने आपल्या आईचं न ऐकल्याबद्दल त्याला ओरडा मिळेल, म्हणून तो ही गोष्ट एखाद्या मदतशील प्रौढ व्यक्तीला सांगू शकला नाही. नेहा, तुला काय वाटतं, यात ईशानची चूक आहे?
नाही, यात त्याची चूक नाही, कारण तो घाबरला होता.
छान. जरी तुम्ही मदतशील प्रौढ व्यक्तीला सांगू शकला नाहीत तरी यात तुमची चूक नाही, परंतु त्यांना हे शक्य तेवढ्या लवकर सांगा. जर तुमच्यासोबत अशा प्रकारची घटना पुन्हा घडली तर तुम्ही तुमच्या मदतशील प्रौढ व्यक्तींकडे जाऊन त्यांना सांगू शकता. ते तुम्हाला सुरक्षित वाटण्यासाठी मदत करतील. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला असुरक्षित केलं तर त्यात तुमची चूक नाही. तुम्ही एखाद्या असुरक्षित परिस्थितीत नाही म्हणू शकला नाहीत तर त्यात तुमची चूक नाही. तुम्ही मदतशील प्रौढ व्यक्तीकडून मदत मागू शकला नाहीत तर त्यात तुमची चूक नाही. अभिनंदन! आता तुम्ही एक वैयक्तिक सुरक्षा वीर आहात. आपण एकत्र मिळून चार महत्त्वाच्या गोष्टी शिकलो. माझे खाजगी अवयव स्वच्छ आणि निरोगी ठेवण्याव्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीने त्यांना स्पर्श करणे, त्यांच्याकडे पाहणे किंवा त्यांच्याविषयी बोलणे असुरक्षित आहे. एखाद्या व्यक्तीने या नियमांचं उल्लंघन केल्यास तुम्ही नाही म्हणून तिथून निघून जाऊ शकता आणि त्यानंतर तुमच्यासोबत जे काही झालं ते तुम्ही तुमच्या मदतशील प्रौढ व्यक्तीला सांगू शकता. हे नेहमी लक्षात ठेवा, जे काही झालं असेल त्यात तुमची चूक नाही. आता मी तुमच्यासाठी एक गाणं गाणार आहे. आपल्या रक्षणाची किल्ली आपल्याच हाती, आपणच आपल्या सुरक्षेचे साथी. केले कोणी तुम्हाला असुरक्षित, डगमगून जाऊ नका. समोर असो मग कोणीही, सुरक्षा नियम विसरू नका. स्पष्ट ठेवा वाणी, ताठ ठेवा कणा, डोळ्यात डोळे घालून ठामपणे नाही म्हणा. नाही म्हणल्यावर तिथे अजिबात थांबू नका. समोरची व्यक्ती काही म्हणू तिचं मुळीच ऐकू नका. असुरक्षित जागा सोडून सुरक्षित जागा गाठा. ज्याच्यावर आहे विश्वास अशा प्रौढांना भेटा. एखाद्या प्रौढाने जरी दिला नकार तरी हिंमत हारू नका. दुसरा प्रौढ मिळेपर्यंत शोध थांबवू नका. या सगळ्या परिस्थितीत एक लक्षात ठेवा, कितीही वाटलं तरी स्वतःला चूक मानू नका. अशा घटनांमध्ये मदतीला सुपर हिरो नाही येणार. हे सुरक्षा नियम वापरत आपणच स्वतःला वाचवणार.